फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा एक राजा आपल्या मुलांसाठी राजवाड्याजवळ एक मोठे तलाव बांधतो आणि त्यात मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मासे सोडतो. तलाव तयार झाल्यावर त्याची मुलं तलाव पाहायला जातात. त्या तलावात सगळ्या माशांबरोबर एक बेडूक पण राहत असते. राजाच्या मुलांनी त्या अगोदर बेडूक कधी पाहिलेला नसतो, त्यामुळे त्यांना वाटते तलावात हा विचित्र प्राणी कशाला. ते राजाला जाऊन सांगतात की तलावात त्यांना आवडणारा एक विचित्र प्राणी आहे. राजा लगेचच त्याच्या शिपायांना सांगतो की त्या विचित्र प्राण्याला मारून टाका. तेव्हा शिपाई तलावाच्या काठावर उभे राहून आपापसात काय करायचे ते ठरवू लागतात. कोणी सांगतात त्याला जाळून टाका, चिरडून टाका. सर्वांच्या वेगवेगळ्या सूचना येत असतात. शेवटी पाण्याला घाबरणारा वृद्ध शिपाई सांगतो की त्या प्राण्याला दूर वाहत्या पाण्यात फेकून द्या, म्हणजे तो वाहत जाऊन खडकावर आपटेल आणि मरेल. ते ऐकून हुशार बेडूक म्हणाले, मला पाण्यात फेकू नका, नाहीतर मी मरून जाईन. बेडकाची याचना ऐकून शिपाई त्याला पटकन पाण्यात फेकून देतात. बेडूक जोरजोरात हसू लागते आणि म्हणते, या मूर्ख लोकांना माहीत नाही की मी पाण्यात किती सुरक्षित आहे. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.